नमस्कार sanglikar, सांगली प्रॉपर्टी या पेजवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर sanglikar, भारतात महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात आपली सांगली आणि सांगलीत जर रेंटवर प्रॉपर्टी हवी असेल तर ही आमची सांगली प्रॉपर्टी. तर sanglikar, सांगलीच्या प्रत्येक ठिकाणी आम्ही रेंटवर फ्लॅट देतो. तर एरिया आणि त्याची दर पुढीलप्रमाणे आपण बघतो. वन बी एच के फ्लॅट शंभर फुटी रोड vishrambag मध्ये आठ हजार रुपये भाडे, बापटमळा vishrambag सात हजार, धामणी रोड इरसेट भवन फुल फर्निचर नऊ हजार, खिलारे मंगर कार्यालयाजवळ पाच हजार, गणपती मंदिरजवळ vishrambag साडेआठ हजार, हसनी आश्रमजवळ साडेसात हजार, शंभर फुटी रोड डीमार्टजवळ साडेसात हजार, पन्नास फुटी रोड डीमार्ट मागे दहा हजार, आर्या हॉटेलजवळ विजयनगर सहा हजार रुपये, गव्हर्नमेंट कॉलनी दत्त मंदिरजवळ नऊ हजार रुपये, बालाजीनगरजवळ साडेआठ हजार रुपये, कुपवाड रोडला नऊ हजार आणि विजयनगर कोर्ट मागे रेंट आहे नऊ हजार. आता sanglikar, हे झाले फक्त वन बी एच के फ्लॅटचे. टू बी एच के फ्लॅटचे व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळेल. त्यासाठी सांगली प्रॉपर्टी या पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.
सर्व प्रॉपर्टीज विकत घ्या किंवा विका.
Sangli properties dot com है ना यार.